आपण ह्याच्या अगोदर काही जणांनी आपल्याला फसवलंय, यादीमध्ये ते कुठं दिसले नाहीत ह्याची एक मला खंत आहे. काही जणांना निवडणूक काय असते किंवा मतं घ्यायची कशी असतात ह्याचा जर अनुभवच नसेल तर ती हवा निघत नसते. आता काही वेळा राजकारणात व्यासपीठावरून खरं बोलावं लागतं, काही वेळा बरं बोलावं लागतं. मग मला प्रश्न पडला, आता खरं बोलावं का बरं बोलावं? म्हणून मी मेंबरची परवानगी घेतो, जेणेकरून आपण सगळे एकत्रित या ठिकाणी आलेलोच आहोत. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे असं बोललेले आहे. मी म्हणतो की सर्वजण एकत्र झालेलेच आहेत ना, आलेलेच आहेत, इथून कुणीही वेगळं झालेलं नाही. कारण आपण मेंबर <clears throat> माझ्या माहितीप्रमाणे 25 वर्ष, किमान 25 वर्ष आपण सक्रिय राजकारणात अनेक निवडणुका अनुभवलेल्या आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीतून काम करत असताना अनेक वेळा आमच्या बी डोक्यात चार माणसं आली, चार माणसाबरोबर गेल्यानंतर हवा घुसली, म्हणजे हवा घुसली होती. पण ज्या टायमाला निवडणूक म्हणजे काय असतं हे आम्ही अनुभवलं, त्यावेळेस आमची हवा निघून झाली, निघून गेली. तसं काय नवीन आता मी अनुभवातनं बोलतो, पण काही जणांना निवडणूक काय असते किंवा मतं घ्यायची कशी असतात ह्याचा जर अनुभवच नसेल तर ती हवा निघत नसते. तुम्ही बघितलं मेंबर, 2002ला भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आपण युतीमध्ये निवडणूक लढवायचं म्हणून एकत्र बसलो. मला वाटतं स्वर्गीय सुभाष मामू त्यावेळेस अगदी आघाडीने असायचे. मग काय जागा वाटपात आम्हाला वाटायचं की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, पण राष्ट्रीय पक्ष वर झाला ना, खाली काय? आणि मग काय आम्हाला एक जागा द्या, दोन जागा द्या, त्याच्यामध्ये ते आपलं फिसकटलं आणि मग आम्ही सुद्धा पॅनल उभा केला. तो संघर्ष करत असताना ज्यांना त्याचे चटके राजकीय असतील, कौटुंबिक असतील, आर्थिक असतील, ते चटके ज्यांनी सहन केले आणि त्यानंतर परिवर्तनाच्या लाभार्थी यादीमध्ये ते कुठं दिसले नाहीत ह्याची एक मला खंत आहे. त्यामुळे मोहोळ शहरामध्ये जर 100% या ठिकाणी आपण भगवा फडकवू आणि आपण ह्याच्या अगोदर काही जणांनी आपल्याला फसवलंय, तर आपण आता अजिबात कुणाच्या भूलतापाला बळी न पडता योग्य माणसाला आणि ज्यांनी संघर्ष केला, ज्यांना संघर्षाचे चटके बसलेत अशा लोकांना आता पुढे आणावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, काय माझ्याकडनं बोलताना मागं पुढं झालं असेल, काय चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करून अजून एक मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की राजकारणाचा दर्जा इतका आता घसरलेला आहे, कोण उठतंय कोणावर काही बोलतंय. तर मी तुम्हाला या महाविकास आघाडी समविचारी पक्षाच्या या मिटिंगच्या माध्यमातून मी सर्व कार्यकर्त्याला विनंती करतो की बाबांनो, विरोधकावर टीका जरी करायची असेल तरी सुद्धा आपले संस्कार तुम्ही ढळू देऊ नका. ज्यांना कोणाला काय बोलायचं ते बोलू द्या, पण आपल्या समविचारी आघाडीच्या कार्यकर्त्यांना टीका करत असताना सुद्धा कोणाला अरेरावाची भाषा वापरू नका, कोणाच्या कुटुंबावर जाऊ नका. आपलं राजकीय भांडण आहे, आपली निवडणुका म्हणजे एक चळवळीचा भाग आहे, ही अखंडपणे चालणारी चळवळ आहे, कधी संपत नसते. पण तुम्हाला जर पुढची पिढी घडवायची असेल तर तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवा आणि तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवून तुम्ही टीका टिप्पणी करा, एवढीच एक कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.